कन्या रास. कन्या राशीसाठी हा सप्ताह अचानक धनलाभ देणारा असा जाणार आहे. आठवड्याची सुरुवातच एका आनंदी वार्ताने होईल. घरामध्ये एका सदस्याला नोकरी लागेल, त्यांच्या प्रयत्नाला फळ मिळेल आणि त्यामुळे या आनंदी वार्ताने घरातील वातावरण अगदी आनंदाने भरून जाईल. सगळे खुश असतील. आपल्या कुटुंबामध्ये, नातेसंबंधामध्ये आपापसामध्ये काही जर मतभेद आलेले असतील तर तेही पूर्णपणे दूर होतील आणि आपल्यामधील एकोपा वाढेल, सकारात्मक भावना निर्माण होईल. सोबतच आपल्याकडून एखाद्याशी बोलताना नकळतच मने दुखवण्याची शक्यता आहे. तरीही आपण कोणाशीही बोलत असू, संवाद साधत असू, मग ते व्यक्ती कोणीही असो, आपले नातेसंबंध असो किंवा मित्रमंडळी असो किंवा सहकारी मंडळी असो, प्रत्येकांना आपण नीट विचार करूनच बोललेले बरे पडणार आहे. कारण आपला थोडासा फटकळ स्वभाव असल्यामुळे आपण याची आधी नीट काळजी घेतलेली बरी. नात्यामध्ये कटुता येण्याची शक्यता आहे, त्यामुळे नकळत एखाद्याचे मन दुखवण्याची शक्यता असल्यामुळे आपण जरासं जपूनच बोलावं, जपूनच वागावे. तुम्ही जर कोठे आर्थिक गुंतवणूक केलेली असेल तर त्यामधून तुम्हाला धनलाभ होण्याची दाट शक्यता आहे आणि याचा तुम्हाला भरपूर फायदा होईल. कोठे देवदर्शनासाठी यात्रेला जाण्याच्या तयारीत असाल तर नक्की जा. आपले खूप सुंदर आणि भक्तिभावाने दर्शन होईल. सोबतच यातून आपल्याला मिळणारे जे काही मानसिक समाधान आहे, शांती आहे, याचे तर आपल्याला कुठेच बरोबरी करता येणार नाही. एखाद्या क्षुल्लक कारणामुळे आपले मन अचानकपणे अप्रसन्न होईल, थोडीशी निराशा आणि आपल्याला असंतोष वाटेल. पण इथं आपण ह्या सगळ्या गोष्टींचा, नकारात्मक गोष्टींचा विचार न करत बसता आपलं मन दुसऱ्या आवडत्या गोष्टीकडे गुंतवण्याचा तुम्ही प्रयत्न करा, तरच तुमच्यासाठी हे बरोबर असणार आहे. अचानकपणे खर्च वाढण्याची दाट शक्यता आहे, तरी प्रत्येक खर्चाचे तुम्ही नियोजन करायला हवे आणि गरज असेल तेवढेच आणि तितकेच पैसे तुम्ही खर्च करा, म्हणजे कोणतेही कार्य विना अडथळ्याचे पार पाडता येईल. कोणतेही काम असो, शारीरिक असो किंवा मानसिक काम असो, ते नीट काळजीपूर्वक करा, कारण छोट्या मोठ्या दुखापती होण्याची शक्यता आहे. सोबतच एखादे वाहन चालवत असाल तर वाहन चालविताना थोडंसं अलर्टपणे चालवा आणि सावधानतेने चालवा. व्यावसायिक वर्गाला हा सप्ताह छोट्या मोठ्या समस्या उत्पन्न करणारा असा जाणार आहे. सोबतच व्यवसायात जर कोणाशी पैशाचे व्यवहार केलेले असतील तर तेही अडकण्याची शक्यता आहे आणि आपले जे काही विरोधक मंडळी आहेत व्यवसायामध्ये ते आपल्यावर वर्चस्व गाजवण्याचा प्रयत्न करतील, पण ते त्यांच्या या कार्यामध्ये सफल होणार नाहीत. उलट त्यांचे आर्थिक स्थैर्य बिघडेल, नुकसानाला सामोरे जावे लागेल. परंतु आपण मेहनत करणे हे चालूच ठेवले पाहिजे. ते जे काही प्रयत्न करत असतील तर ते करू दे, पण तुम्ही तुमचं जे कष्ट आहे, मेहनत आहे ते सोडू नका. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी नवीन आव्हानांना सामोरे जावे लागणार आहे. कठीण प्रसंग उद्भवतील, परंतु यातून भरपूर तुम्हाला नवीन शिकायलाही मिळणार आहे. सोबतच आपल्या कामावर खुश होऊन आपली पदोन्नती होण्याची शक्यता आहे, तरी तुम्ही त्याचा पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करा. तरुण वर्गाला त्यांचा आत्मविश्वासामध्ये वाढ झाल्याचे दिसून येईल आणि आपली कार्य पूर्ण करून घेण्यासाठी आपण थोडंसं गोडही बोलाल, त्यामुळे आपल्याला योग्य ती मदत मिळेल. सोबतच जी काही स्वप्न तुम्ही बघितलेली असतील ती पूर्ण होण्याची शक्यता आहे, तरी त्याचा पुरेपूर लाभ घ्या.
महिला वर्गाला आपल्या मुलांसाठी थोडीशी चिंता सतावणार आहे. काही शैक्षणिक असो किंवा खाजगी असो, या बाबतीमध्ये त्यांना चिंता सतावेल, परंतु इथेही एकमेकांशी बोलून ती तुम्ही दूर करण्याचा प्रयत्न करा. विद्यार्थी वर्गाला हा काळ चांगला जाईल. जे काही त्यांनी ठरविलेले होते अगदी तसेच सर्व घडण्याची शक्यता आहे. ज्येष्ठ व्यक्ती वर्गाला उत्तम आरोग्य असलेला हा सप्ताह आहे. स्वास्थ्य अगदी मस्त राहील. मानसिक शांती कशी लाभेल याचा तुम्ही विचार करा आणि जमलंच तर थोडंसं अध्यात्माचा पण आधार घ्या, प्रयत्न करा, यातून तुमचेच सर्व प्रश्न सुटतील. सोबतच तुम्हाला जर काही नवीन काम करायचे असतील तर नक्कीच करा. एखाद्या वन डे ट्रिपला किंवा जवळच कुठेतरी तुम्ही प्रवासाला पण जाण्याची शक्यता आहे, तरी तिथेही आपली काळजी घेतलेली घ्यायलाच पाहिजे आणि काळजी घ्या. उगीचच आपल्या तब्येतीची हेळसांड तुम्ही करून घेऊ नका. एकंदरीतच पाहता हा सप्ताह आपल्यासाठी धनलाभ देणारा, चांगलेच घडणारा, चांगलेच परिणाम देणारा असा जाणार आहे. तरी येणाऱ्या प्रत्येक गोष्टीचा पुरेपूर लाभ घेण्याचा तुम्ही प्रयत्न करा.
तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडले असतील तर इतरांनाही याचा लाभ मिळावा यासाठी आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक करा. महत्त्वाचे म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.